तर नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट सुरू झाली का नाही बघूयात. बऱ्याच मित्रांनी, बांधकाम कामगारांनी कमेंट केले होते की सर, आमचा अर्ज, आमचे नोंदणी किंवा आमचं नूतनीकरण करण्यासाठी ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट सुरू झाली की नाही चेक करून सांगा आम्हाला. तर मित्रांनो, थोडक्यात आपण चेक करून तुम्हाला या ठिकाणी कळवतो की बांधकाम कामगाराची वेबसाईट आणखीन पण सुरू झालेली आहे का नाही. तोपर्यंत मित्रांनो, व्हिडिओवर चॅनल पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला यातून पुढे पण पाहायला मिळतील. माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, या ठिकाणी वेबसाईट सुरू झाली की नाही हे बघूयात. लगेच या ठिकाणी ताबडतोब आपल्याला कळणार आहे की ही वेबसाईट सुरू झालेली आहे की नाही. तर मित्रांनो, आणखीनही या ठिकाणी तुम्ही वरच्या साईडला पाहू शकता बांधकाम कामगारच्या या ठिकाणी तुम्ही नोंदणी करताना तुमचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर टाकता, या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडता या ठिकाणी. पण या ठिकाणी आणखीन कसल्याही प्रकारे ही वेबसाईट सुरू झालेली नाही आहे.